दिवसेंदिवस सापांचे प्रमाण ग्रामीण व शहरी भागाकडे वाढत असल्यामुळे सर्पमित्राला सर्परक्षणासोबत सापापासून सामान्य जनतेच्या रक्षणासाठी अथक परिश्रम घ्यावे लागत आहे. मागील कित्येक वर्षापासून कार्यरत असलेले, आपली सेवा देत असलेले सर्पमित्र कुमार सदाशिव व सर्पमित्र सूरज सदाशिव या सर्पमित्रांनी एकाच दिवशी 5 सापांना जीवनदान दिले. BORGAON MANJU येथे शिरसाट यांच्या घरामध्ये त्यांना साप दिसून आला. त्या सापाला पाहताच सर्व भयभीत झाले. त्यांनी तात्काळ वेळेचा विलंब न करता सर्पमित्र कुमार सदाशिव यांच्याशी संपर्क साधला व काही क्षणातच सर्पमित्र कुमार सदाशिव व सूरज सदाशिव, विजय तायडे, अमर चक्रनारायण, वैभव धुमाळे, प्रफुल्ल सदाशिव हे घटनास्थळी पोहोचून त्या सापाला सुरक्षित पकडले व काही क्षणानंतर परत रामजीनगरमधून एक कॉल आला व त्यांना घरामध्ये साप असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या ठिकाणी सुद्धा संपूर्ण टीम तिथे पोहोचली आणि सापाला पकडले. सोबतच आठवडा बाजार परिसरात सुद्धा एका सापाला जीवनदान देण्यात आले. तसेच अन्वी येथे देखील एका सापाला जीवदान देण्यात आले आणि रात्रीच्या सुमारास दहिगाव गावंडे येथे घरावरील सज्जावर तेथील घरातील स्त्रियांना साप दिसून आला. वेळेचा विलंब न करता त्यांनी पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेशी संपर्क साधला व काही क्षणातच त्या ठिकाणी जाऊन त्या सापाची पाहणी केली असता साप हा स्पेक्टिकल कोब्रा जातीचा होता. या सापांमध्ये न्यूरोटॉक्सिक विष असते अशी संपूर्ण सापाबद्दल माहिती पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी दिली. सोबतच कोठेही साप, जखमी पशुपक्षी आढळल्यास पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाशिव यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
नमस्कार मित्र, मी सर्पमित्र कुमार सदाशिव, आपल्यासोबत आहेत वैभव धुमाळे, अमर चक्रनारायण. आपण दिवसभरातून 4 साप रेस्क्यू केलेले आहे. त्याच्यामध्ये एक उल्फ स्नेक आहे, ज्याला कवड्या म्हणतात. त्याच्यामध्ये एक कवड्या आहे, उल्फ स्नेक, आणि हा एक त्याला डुकरा घोणस म्हणतात आणि हा ग्रास स्नेक. दिवसभरामध्ये आपण रेस्क्यू केलेला आहे व सुरक्षितपणे आता वसंत भाऊ राजूरकर यांच्या मदतीने याला जंगलात सोडून देण्यात येणार आहे.
संतोष गवई, विदर्भ न्यूज, BORGAON MANJU.